Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. वेगाची मर्यादा न पाळता वाहनं दामटणाऱ्या वाहन चालकांना आवर घालण्यासाठी आणि होणारे अपघात टाळण्यासाठी रस्त्यावरती गतिरोधक बसवले जातात. कोपरगाव नगर परिषदेच्या माध्यमामधून देखील शहरामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये गतवर्षी रबरी गतिरोधक बसवण्यात आलेत, परंतु अवघ्या काही दिवसातच या गतिरोधकांची अतिशय दुर्दशा झाली आहे. पालिकेच्या नफा खर्चामधनं सुमारे 4,60,000चे हे नवीन रबरी गतिरोधक बसवण्यात आले होते. शहराच्या वर्दळीच्या ठिकाणी हे गतिरोधक बसवण्यात आले आहेत, परंतु सध्या हे गतिरोधक असून देखील याचा काहीही उपयोग नसल्याचं दिसतंय. शहरामध्ये 4,60,000 रुपयांचे एकूण किती गतिरोधक बसवले गेले या संदर्भामधील माहिती देण्यासाठी पालिकेच्या बांधकाम विभागाकडनं टाळाटाळ करण्यात आली आहे. गतिरोधक बसवणाऱ्या ठेकेदार आणि पालिका कर्मचारी यांनी मिळून झालेल्या कामामध्ये भ्रष्टाचार केल्याची शंका उपस्थित केली जाते. त्यासोबतच नवीन झालेल्या रस्त्यावरील गतिरोधकांवरती पांढरे पट्टे नाहीयेत, त्यामुळे वाहन चालकांना त्याचा पटकन अंदाज येत नाही. त्यामुळे छोट्या मोठ्या अपघातांच्या घटना देखील घडतायत. गतिरोधकांची उंची देखील प्रमाणित उंचीपेक्षा अधिक असल्यामुळे दुचाकी स्वारांचे हाल होतात. त्यामुळे गतिरोधकांसाठी आखून दिलेल्या नियमांची पायमल्ली पालिकेच्या मार्फत केली जाते. पालिकेला नगराध्यक्ष नसल्यामुळे सर्व अधिकार मुख्याधिकारी यांच्याकडे आहेत. त्यामुळे पालिका प्रशासन अजून किती नफा खर्च वाया घालवणार असा सवाल नागरिकांना पडलाय. सदर खराब झालेल्या गतिरोधकांच्या ठिकाणी नवीन गतिरोधक पालिका प्रशासन बसवेल की नाही, गतिरोधकांवरती पांढरे पट्टे मारले जातील की नाही, की मोठा अपघात घडल्यावरच पालिका प्रशासन कामाला सुरुवात करेल, असे अनेक प्रश्न स्थानिक नागरिक उपस्थित करताना दिसत आहेत. स्वप्नील कोपरे, c 24 तास, कोपरगाव.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.